नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भव्य दिवाळी पहाट वडवली या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खूप सुंदर हा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक असणार आहेत तुकाराम दादा म्हात्रे, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सुंदर आयोजन केलंय आज दिवाळी पहाटचं.
बदलापूरकरांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवस, नरक चतुर्थी. आज दिवाळी पहाट साजरी करत असताना प्रत्येक वर्षाप्रमाणे इथे 5 ते 10 हजार लोक येत असतात आणि या सकाळपासून 4 वाजल्यापासून लोक दिवाळीचा आनंद घेतात. या ठिकाणी येऊन आपल्या फॅमिली बरोबर सेल्फी फोटो काढतायत. नाश्त्याचा आनंद आहे, कार्यक्रमाचा आनंद आहे. लोकांसाठी काय पाहिजे? एकत्र भेटून दिवाळी साजरं करणं हा सर्वात महत्वाचा त्याचा उद्देश आहे.
आज अनेक लोक जे आहेत नाश्त्याचा देखील आनंद घेत आहेत, त्यांच्याबद्दल
काय नाही, हीच आमची दिवाळी आहे. खरं तर लोकांनी या ठिकाणी येऊन एक दुसऱ्याला भेटणं आणि आपली संस्कृती जतन करणं आणि नाश्ता एक निमित्त आहे, नाश्त्याचं काही नाही, पण लोक एक भेटायला येतात, त्यामुळं आपणही त्यांना काहीतरी दिवाळीचा गोड फराळ द्यावं या उद्देशाने आम्ही ते करत असतो.
आज सकाळी पहाटे किती वाजेपासून कार्यक्रम सुरू झाला?
सकाळी 4 वाजल्यापासून लोक जागतायत. 4 वाजल्यापासून पहिले 10,000 दिव्यांची रोषणाई केली, त्यानंतर गणपती मंदिरात आरती केली, त्यानंतर हा कार्यक्रम सुरू झाला. मधुर संगीत गाण्याची पहाट सुरू झाली, त्यानंतर नाश्ता 6 वाजता चालू झालाय आणि तुम्ही बघताय सगळीकडं काही लोकांची गर्दी आहे.
काय सांगाल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांचा जो युथ आहे, बघा इथे तुम्हाला सगळे फॅमिली वर्ग पण आहेत, युवा वर्ग पण आहेत. बरेच लोक तिकडे तलावावर जाऊन सगळे सेल्फीला फोटो काढायला गेलेले आहेत. तर बदलापूरकरांना एकच सांगेन की जी आपली परंपरा आहे ती परंपरा टिकवण्यासाठी नक्की तुम्ही या कार्यक्रमात सामील व्हा.
नक्कीच, धन्यवाद दादा. तुम्ही सुद्धा नक्कीच यायचे. आता आपण संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो एकदा बघूया. मी चक्कर मारून येतो कार्यक्रम संपूर्ण. धन्यवाद दादा. खूप छान असं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघत असाल तर
तुम्हाला पण ऐकायचं.
भावेश दादा म्हात्रे सुद्धा आपल्यासोबत असतात, दादा सुद्धा आहे.
बॅलन्स संपलाय.
हा, चालेल. खूप सुंदर आयोजन केलेलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आपले बदलापूर करांना माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, स्पेशली सोनाली तुला. आणि मी नेहमी तुला फॉलो करत असतो आणि छान आहे. मी लंडनला असतो ऍक्च्युली 6 वर्ष आणि आमची दिवाळी तिकडे साजरा होते ती आणि याच्यामध्ये भरपूर फरक असतो. म्हणून दरवर्षीप्रमाणे मी आणि माझा मित्र आहे अजिंक्य कुलकर्णी, हा सुद्धा ऑस्ट्रेलियावरनं आलेला आहे, युरोपमधनं. आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला हा उत्साह बघायला मिळतो इथे आणि अतिशय चांगला प्रोग्राम तुकाराम दादा आणि वामन दादाच्या माध्यमातून इथे केलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर हे आल्हाददायक वातावरण आणि आम्ही बघितलं फायर क्रॅकर्स सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही आणि अजिबात इथे फायर केलं नाही, केलं थोडेफार, पण आम्हाला ही दिवाळी इको फ्रेंडली करायची होती आणि त्याप्रमाणे खूपच. आणि मला पोल्युशन खरंच नाही यावर्षी, मला सगळ्यांना धन्यवाद, म्हणजे खूप कमीत कमी फटाके वाजवलेले सगळ्यांनी. आणि अशीच ही दिवाळी सगळ्यांना आनंददायक आणि हेल्दी राहावी असंच आहे. आणि सगळ्यांना फराळाचा डेफिनेटली आम्हाला फराळ खायला मिळत नाही म्हणून आम्ही इकडे आलो. अजिंक्य, आणि अजिंक्य तुला कसं वाटतंय तेही सांग अजिंक्य.
दादांशी बोलूया. दादा, कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं की यावर्षी यांनी इको फ्रेंडली दिवाळी करायचा प्रकल्प राबवला, कारण मी युरोपमधनं आलो आहे. युरोपमध्ये नेचर फर्स्ट ही पॉलिसी असल्यामुळे तेच विचार, तेच जागतिक विचार इकडे आपल्याला वडवलीमध्ये इम्प्लिमेंट करायला पाहायला मिळत असेल. त्यामुळे ही दिवाळी खूपच चांगल्या पद्धतीने राबवली गेलेली आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद. आनंद घ्या सगळ्यांनी. दादांशी बोलूया आपण. दादा, काय बोलाल? खूपच सुंदर आयोजन केलेलं आहे, नागरिक देखील छान आस्वाद घेत आहे, काय बोलाल?
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि या आयोजनाबद्दल बोलायचं झालं की जिथे म्हात्रे कुटुंब येतं तिथं आयोजन नक्कीच चांगले होतच असतात. आणि बदलापूरमधली मला तर सर्वात जुनी दिवाळी पहाट जी असेल ती हीच दिवाळी पहाट आहे. आम्ही जेव्हा मी लहान होतो तेव्हा सांगू इच्छितो की आम्ही खूप छोट्या प्रमाणात दिवाळी पहाट चालू केली होती तुकाराम म्हात्रे यांनी. एक आपण छोटा लक्ष्मी मातेचे फोटो लावायचो आणि दिवे लावून जे पंते आपण लावायचो, तेव्हा 2000 लावायचो. आता ती संख्या 10,000 वर गेलेली आहे. तेव्हा 1000 2000 लावायचो. शावरचे मित्रमंडळ आमचं जी मुलं आहेत ती सर्व सज्ज असायची. आणि ते आज वाढत वाढत आज या तुमच्या दिवसांदिवस वाढत गेले आणि जो समोर ते दिसते.
दिवसेंदिवस वाढत जाणार. चला, आपण आता त्या साईडलाही जाणार आहोत. सेल्फी पॉइंट आहे. धन्यवाद दादा. हो.
आणि ऐक ना.
हो, घेते. तर आपण जे आहेत आता शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत या ठिकाणी. तुम्ही जर बघत असाल तर खूप सुंदर असा हा दिवाळी पहाटचं जे आहे आयोजन या ठिकाणी केले जात आहे. म्हात्रे कुटुंब जे आहे त्यांच्यातर्फे हे खरं तर खूप सुंदर दिवाळी पहाटचं आयोजन आहे आणि एक वेगळाच आनंद जो आहे आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. सगळ्यांशीच आपण संवाद साधणार आहोत. बोलवा ना.
वाकडा तिकडा पाला पार सुकून गेलाय पाला.
तर शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर आपल्यासोबत असणार आहे. संपूर्ण म्हात्रे कुटुंबाने खूप सुंदर आयोजन केले दिवाळी पहाटचं. संकल्पनाच इथून सुरुवात झाली होती. काय बोलायला, आज खूप छान वाटलं.
गेल्या 13 वर्षापासून आमचे मोठे बंधू माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागाचे नगरसेवक मोठे बंधू माझे तुकारामदादा म्हात्रे आणि उषाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून दरवर्षी दिवाळी पहाटेचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जात आहे. आपल्या भारत देशाला एक संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं कुठेतरी जतन व्हावं. पूर्वी दिवाळीच्या दिवशी अनेक लोक सकाळी पहाटे भल्या पहाटे उठून आपल्या घरामध्ये साफसफाई स्वच्छता करून रांगोळ्या करून दिवा लावत होते आणि त्यावेळेला पूर्वीच्या परंपरेनुसार काही सुप्रभाताची गीत होती, ते गीत गाणे लोक त्यावेळेला गात होते. अशी एक संस्कृती होती आणि ती संस्कृती कुठे लोप पावत चालली. या संस्कृती जतन व्हावं म्हणून आणि सगळ्यांना एकत्र येण्यासाठी दिवाळी निमित्त एवढे सगळे लोक एकत्र येत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात, पण सर्वांना एकत्र येऊन दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी, आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आज 13 वर्षापासून तुकारामदादा म्हात्रे या ठिकाणी सातत्याने दिवाळी पहाटेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात. आपण पाहिलं असेल बदलापूरच्या कानाकोपऱ्यातून हजारो लोक या ठिकाणी येत आहेत. या सुंदर सुरमय अशा कार्यक्रमामध्ये अत्यंत आनंदाने एकमेकाला भेटत आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामधील नामवंत असे कलाकार आहेत जे नेहमी मोठ्या मोठ्या पडद्यावर काम करत असतात. असे कलाकार, असे गायक यांचा सुंदर सुमय असा आवाज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि खरोखरच या परिसरामध्ये एक सुंदर असं मंत्रमुग्ध असं वातावरण या ठिकाणी तयार होत आहे. सर्व लोक या ठिकाणी, महिला असतील, मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, सर्वजण मोठ्या आनंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना आपण पाहिले आहेत. निश्चितपणे हा कार्यक्रम सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा आहे. असे कार्यक्रम नेहमीच वामनदादांच्या माध्यमातून दर 15 दिवसाला आपण पाहत असाल. त्यातला अत्यंत महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आज होताना दिसत आहे. मी आपल्या माध्यमातून बदलापूरच्या सगळ्या नागरिकांना आणि जे जे प्रेक्षक हा कार्यक्रम पाहत आहेत त्या सर्वांना दीपावलीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांच्या जीवनामध्ये एक आनंद घेऊन येवो, लक्ष्मीचं आगमन प्रत्येकाच्या घरी हो, अशा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मॅडम आपल्या सोबत असणार आहे, मॅडमशी संवाद साधणार आहोत.
आज आपल्या भव्य दिवाळी पहाटसाठी उपस्थित सन्माननीय कविताताई म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे.
मॅडम, काय बोलाल बदलापूरकरांना दिवाळीच्या कशा शुभेच्छा द्याल?
आपण बघतच असाल की एवढा छान संगीतमय कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे तुकाराम दादा आणि उषाताई यांनी.
मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. तसेच सन्माननीय माजी नगराध्यक्ष उषाताई म्हात्रे यांचंही या ठिकाणी स्वागत.
तसेच बऱ्याचशा आपल्या इथल्या महिला बघत असाल ज्या छान छान पेहराव करून आलेल्या आहेत.
आपल्या कार्यक्रमात भेट देण्यासाठी आज उपस्थित झालेले सन्माननीय माननीय विभाग प्रमुख उल्हासदादा अंभोणे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे.
तर अशी मेजवानी दरवर्षी असतेच आपल्याकडनं. तसेच माझ्याकडून इथल्या बदलापूरकरांना सर्वांना अगदी मनापासून आनंदमय शुभेच्छा असतील की त्यांना आरोग्यदायी असं आयुष्य लाभो.
तसेच नगरसेविका कुळगाव बदलापूर नगर परिषद उज्ज्वलताई अंबोणे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. तसेच सन्माननीय सौ स्नेहलताई म्हात्रे याही उपस्थित झाल्या, यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो.
धन्यवाद मॅडम. पण जर बघत असाल तर खूप सुंदर असा हा कार्यक्रम खरं तर होतो. दादांशी बोलूया आपण. बोला, कशा शुभेच्छा द्याल बदलापूरकरांना?
सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. खूप छान असं तुकाराम दादा, ज्ञानेश्वर दादा, वामन दादा सर्व गेले 5-6 वर्षापासून दिवाळीचा पहाट हा कार्यक्रम होतोय. खूप आनंदाने इथे सर्व लोक येत असतात, उत्साहात सगळे साजरे करत असतात. सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
झालं पाहिजे, एवढ्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आपण आता सेल्फी पॉइंट बघूया, त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी थांबणार आहोत.
चला, या पुढच्या वर्णावरती प्राथमिक आणि ईश्वर संगीत शेतकरी गीत आम्ही घेत आहोत.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत.
पूर्वीचं शेतकरी गीत वेगळं होतं, धनगरी त्यावेळी कोणतंही मनोरंजनाचं साधन नव्हतं आणि केवळ शेतकरी मनोरंजन म्हणून ते गीत गात होता.
आपण जर बघत असाल तर इथे जे आहे नाश्त्याची देखील व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सर्वांनी नक्कीच यायचंय आणि आनंद घ्यायचा आहे.
पण आताच जी परिस्थिती शेतकरी बळीराजाची आहे, पूर्वीचा बळीराजा पण आताच या राज्याचा बळी जातो की काय, हा प्रश्न महाराष्ट्रासमोर उद्भवलेला आहे.
आहे
इंग्लिशमध्ये ज्याला फार्मर म्हणतात, पण सध्या जगताना त्याची फार मरमर होते असा हा शेतकरी.
आहे का? मग जाऊया.
आणि त्या वर्णावरती खूप सुंदर असं गीत
बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
आवाज येतोय.
धन्यवाद.
आला एक संगीतमय प्रवास.